नमस्कार, रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. स्वामी विवेकानंद म्हणतात, कोणतेही कार्य अडथळ्यावाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतीय लेखिका अरुंधती रॉय यांच्या the God of Small Things या कादंबरीला साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेचा समजला जाणारा बुकर पुरस्कार मिळाला. अरुंधती रॉय यांचे पूर्ण नाव सुझाना अरुंधती रॉय असे आहे. या भारतीय विरोधी साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या the God of Small Things कादंबरीने एकोणीसशे सत्त्याण्णव वर्षीचा बुकर पुरस्कार जिंकला होता. रॉय यांच्या दोन पटकथा आणि अनेक लेखसंग्रहही प्रसिद्ध आहेत. अनेक सामाजिक, पर्यावरणविषयक आणि राजकीय मुद्द्यांवर रॉय यांचे लेखन भारतात वादग्रस्त ठरले आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी वर्णभेदामुळे निर्माण झालेला अविश्वास दूर करून दक्षिण अमेरिकेत लोकशाही रुजवण्याच्या प्रयत्नांबद्दल आफ्रिकन नॅशनल काँग्रेसचे नेते नेल्सन मंडेला आणि दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष एफ डब्ल्यू डी क्लर्क यांना शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे पस्तीसमध्ये टाटा एअरलाइन्सचे पहिले उड्डाण आजच्याच दिवशी झाले. जे आर डी टाटा यांनी हे विमान कराचीहून मुंबई येथे आणले व नागरी विमानसेवेचीही सुरुवात केली. याच कंपनीने पुढे राष्ट्रीयकरण होऊन एअर इंडिया ही कंपनी अस्तित्वात आली. एकोणीसशे सतरामध्ये पहिल्या महायुद्धादरम्यान जर्मनीसाठी हेरगिरी केल्याबद्दल डच नर्तिका माता हारी हिला पॅरिसजवळ गोळ्या घालून मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती. पंडित संजीव अभ्यंकर यांचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. हे मेवाती घराण्याचे शास्त्रीय गायक आहेत. भारतीय वंशाच्या अमेरिकन चित्रपट निर्मात्या व दिग्दर्शिका मीरा नायर यांचा जन्म एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. पत्रकार व एन डी टी व्हीचे संस्थापक प्रणोत रॉय यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये आजच्याच दिवशी झाला. कर्नाटकी शैलीचे बासरीवादक एन रामाणी यांचा जन्म एकोणीसशे चौतीसमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. एकोणीसशे एकतीसमध्ये अबुल पाकील जैनुबदलीन उर्फ A P J Abdul Kalam यांचा जन्म एकोणीसशे एकतीसमध्ये झाला. वैज्ञानिक आणि भारताचे अकरावे राष्ट्रपती, क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमाचे जनक, पंतप्रधानांचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचे पद्मभूषण विजेते, एकोणीसशे नव्वद सालचे पद्मविभूषण विजेते व एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे भारतरत्न विजेते doctor A P J Abdul Kalam.
राष्ट्रपती होण्यापूर्वी भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळालेले ते भारताचे तिसरे राष्ट्रपती आहेत. याआधी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डॉक्टर झाकीर हुसेन यांना भारतरत्न मिळालेला असून त्यापुढे राष्ट्रपती झाल्या. नारायण सुर्वे या विख्यात कवींचा जन्म एकोणीसशे सव्वीसमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. हे मराठी भाषेतील कवी होते. साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. नारायण सुर्वे यांच्यावरती मार्क्सवादी विचाराचा पगडा होता. आपल्या लेखणीतून त्यांनी समाज परिवर्तनाची कवने लिहिली. अमेरिकन लेखक मारिया पुझो यांचा जन्म एकोणीसशे वीसमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. कॅनेडियन अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ जे के गॅलब्रेथ यांचा जन्म एकोणीसशे आठमध्ये आजच्याच दिवशी झाला. इंग्लिश लेखक पी जी वुडहाऊस यांचा जन्म अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी झाला. इटालियन गणिती व पदार्थ वैज्ञानिक, हवादाब मापीचे संशोधक इव्हांजेलिस्टा टॉरिसेली यांचा जन्म सोळाशे आठमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाला. लेखक व पटकथाकार वसंत सबनीस यांचा स्मृतिदिवस म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार दोन. सूर्यकांत त्रिपाठी अर्थात निराला या हिंदी साहित्यिकांचे निधन एकोणीसशे एकसष्टमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाले. त्यांनी चौवेचाळीस ग्रंथ लिहिले. त्यांच्या कन्येच्या मृत्यूनंतर त्यांनी लिहिलेल्या सरोज स्मृती या शोकगीताची हिंदीतील सर्वश्रेष्ठ विलापिकांमध्ये गणना होते. जर्मन नाझी हर्मन गोरिंग यांचे निधन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आजच्या दिवशी झाले. अमेरिकन उद्योगपती हर्बर्ट डाऊ यांचे निधन एकोणीसशे तीसमध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाले. पहिल्या महायुद्धात गाजलेल्या डच नर्तिका सौंदर्यवती व गुप्तहेर माता हारी यांचे निधन एकोणीसशे सतरामध्ये पंधरा ऑक्टोबर या दिवशी झाले. रामचंद्र विश्वनाथ तथा रामशास्त्री प्रभुणे यांचा स्मृतिदिवस आहे पंधरा ऑक्टोबर सतराशे एकोणनव्वद. उत्तर पेशवाईतील हे प्रामाणिक, निपक्षपाती, निर्भीड आणि प्रसिद्ध न्यायाधीश होते. पुणे दरबारात पंधराशे एकाहत्तरमध्ये त्यांची शास्त्री म्हणून नेमणूक झाली. थोरले माधवराव जेव्हा पेशवे झाले तेव्हा रामशास्त्री हे सरन्यायाधीश होते. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. मित्रांनो, आमचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दलचा फीडबॅक कळवण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.